आई वडिलांनी दिलेली शिकवण, एक बोधकथा. एका गावात एक छोटासा मुलगा राहत होता. त्याचे आई वडील खूप गरीब होते, तरीही ते त्याला चांगले शिक्षण देण्यासाठी परिश्रम घेत होते. एकदा त्याच्या वडिलांनी त्याला एका मोठ्या झाडाखाली बसवून काहीतरी शिकवण्याचा निश्चय केला. वडिलांनी मुलाला विचारले, पुन्हा विचार, काय तुमचं स्वप्न आहे? मुलगा म्हणाला, माझं स्वप्न आहे की मी मोठा माणूस होऊन या गावात प्रसिद्ध होईल. वडिलांनी हसत त्याला सांगितले, आणि त्यासाठी तुला काय करायचं आहे? मुलगा म्हणाला, मी मेहनत करू, जेव्हा मोठा होईन तेव्हा सर्वांना मदत करेन. वडिलांनी थोडं विचार केल्यानंतर एक लहानसा चिवतासोबत एक उदाहरण दिलं. ते म्हणाले, तुला कधी चिवचं घर पाहायला मिळालं का? छोट्याशा चिवने झाडावर आपलं घर तयार केलं आहे. त्याला प्रत्येक दिवसाला कणिक आणि धान्याची शोध घेत आहे. त्याच्या छोट्या कामामध्ये मेहनत आहे, परंतु त्याचं उद्दिष्ट आहे. वडिलांनी पुढे सांगितलं, तुला लक्षात ठेवा, मोठं होण्यासाठी फक्त उंचीचं आणि प्रसिद्धीचं स्वप्न पाहणं पुरेसं नाही. प्रत्येक कार्याची सुरुवात लहान गोष्टीपासून होते. मेहनत, साधेपणा आणि कर्तव्याची भावना कायम ठेवली पाहिजे. मुलगा विचार करत बोलला, माझं स्वप्न आता बदललं आहे, वडील. मी छोट्या गोष्टींसाठी मेहनत करू आणि त्या गोष्टींचा विचार करून मोठं होईल. वडिलांचा चेहरा हसतमुख झाला, कारण त्यांना समजलं की मुलाने दिलेला धडा त्याने पूर्णपणे समजून घेतला आहे. शिकवण, मेहनत आणि साधेपणा हेच खऱ्या यशाचे मार्ग आहेत.